अकराशे वीस पंचवीस अकराशे तीस पंधराशे अकराशे तीस पस्तीस चाळीस पन्नास अकराशे पंचावन्न साठ सत्तर अकराशे सत्तर ऐंशी अकराशे ऐंशी नव्वद बाराशे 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 रुपये.
नमस्कार मित्रांनो, मी विराज, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मालवणमध्ये माशांचा लिलाव पाहायला. तर मालवणमध्ये माशांचा लिलाव हा दोन वेळेस होतो. सकाळी साधारण साडेसहा ते सात वाजता लिलाव चालू होतो, तो साडेनऊ ते दहापर्यंत लिलाव चालतो आणि संध्याकाळी पण साधारण साडेपाच ते सहा वाजता हा लिलाव चालू होतो, तो साधारण आठ ते साडेआठपर्यंत लिलाव चालू असतो. तर आपण सकाळच्या लिलावाला भेट देणार आहोत आणि तिकडे तो लिलाव कशा प्रकारे चालतो तर ते आपण पाहणार आहोत आणि या लिलावामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या तऱ्हेचे मासे देखील पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. तर आता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, अगदी मच्छी मार्केटच्या बाजूला लागूनच आपण बघू शकता की समोर हा मच्छीचा लिलाव भरतो. तर चला आपण त्या ठिकाणी जाऊया आता. तर मालवणमधील जे जे मच्छीमारी करणारी गावं आहेत तर त्या सर्वच गावातून रिक्षाच्या सहाय्याने, टेम्पोच्या सहाय्याने या ठिकाणी मच्छी आणली जाते. जे स्थानिक म्हणजे प्रॉपर मालवणमधील मच्छीमार आहेत तर ते डायरेक्ट बोटीने या ठिकाणी मच्छी घेऊन येतात आणि या ठिकाणी मच्छी आणल्यानंतर एजंटमार्फत या ठिकाणी त्या मच्छीवरती बोली लावली जाते आणि नंतर जे किरकोळ मच्छी विक्रेते असतात तर त्या मच्छी विक्रेत्या ज्या असतात त्या ही सर्व मच्छी विकत घेतात आणि विकत घेतल्यानंतर त्या मालवण तसेच मालवणपासून आजूबाजूचा परिसर आणि मालवणच्या बाहेर अन्य ठिकाणी ही सर्व मच्छी विक्रीसाठी घेऊन जातात.
अकराशे वीस पंचवीस अकराशे तीस पंधराशे अकराशे तीस पस्तीस चाळीस पन्नास अकराशे पंचावन्न साठ सत्तर अकराशे सत्तर ऐंशी अकराशे ऐंशी नव्वद बाराशे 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 रुपये.
पंधरा कारले कोणा आहे? नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नऊशे नव्वद, एक हजार, एक हजार पाच, दहा रुपये, एक हजार वीस, एक हजार तीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस.
तर मित्रांनो, आता आपण बघितलं असाल की अशा प्रकारे मच्छीची लिलाव प्रक्रिया केली जाते. तर तुम्ही जर या ठिकाणी येत असाल आणि तुम्हाला जर मच्छी खरेदी करायची असेल तर सर्वच प्रकारची मच्छी या ठिकाणी उपलब्ध असते. तर आता कोणकोणत्या प्रकारची मच्छी या ठिकाणी उपलब्ध असते ते आपण पुढे बघूया. मित्रांनो, इथे बघा सुरमई आहे, सरंगा आहे, पापलेट आहे आणि बांगडा आहे. तर आजचा रेट आपण त्यांना विचारूया किती आहे तो. कसं वाटतो बांगड्याचो?
दोनशे रुपये वाळा.
बांगडे दोनशे रुपये वाटा. सात आठ बांगडे आहेत. छोटी सुरमई आहे. सुरमई कशी आहे?
सगळ्याचे पाचशे रुपये, चारशेला द्या.
हे चावलारा, छोटी मोरी,
दहाचीच द्या, दहाचीच द्या.
ही पापलेट असतात ना, ही कशी?
ही सहाशे रुपये जोडी, पाचशे देते.
ही सहाशे रुपये जोडी आहे, पाचशेला भेटतील. चार किती दोन ना. आणि छोटे सरंगे दोनशे रुपये वाटा, पूर्ण वाटा दोनशे रुपये.
दोनशे रुपये.
तर मित्रांनो, हे आहेत बळे मासे.
काम असला ना
कसं वाटो ह्यो?
पन्नास रुपये.
का नसला काम
पन्नास रुपये वाटा.
असं सांगितलं.
आणि हे बांगडे
सगळं बाहेर पडला.
बांगडे शंभर रुपये वाटा.
मग मी ना मराठी जाणून हिशोब हिशोब सगळं करून आलो.
शंभर रुपयाचे पाच बांगडे, एक वाटा पाच बांगडे.
पण मी लोडिंगला येताना आपले काय जाय मी मी दोन वर्षाच्या
हे कसले आहेत?
हे लेप आहे, लेप.
छोटी आहे
हो, आपले काय जाय
ही छोटी आहे.
समुद्रातली
होय होय होय, ही समुद्रातली लेप,
गाडी बिडी काय कर नंतर कामार ये
लेपे मासे हे
छोटेवाले.
छोटे लेपे
समजून घेतल्या नाही असं.
हे पेडवे,
खाडीतले ना हे.
हे खाडीतले पेडवे
कसं वाटवा?
संपले पेडवे. मी आपले असेच दाखवतो.
संपले. कसं लावलेलं असं वाटवा?
पन्नास रुपये वाटो, तेव्हा लावलेलो.
हा,
आता हे थोडे होते म्हणून देऊक नाही.
तर मित्रांनो, हे आहेत खाडीतले पेडवे. चटणी एक नंबर लागते याची. सरंगे कसे लावला असो वाटो जोडी?
पाचशे पाचशे
हे सरंगे पाचशे रुपये जोडी आहे.
ये नाही जाता
इकडे बोंबील पण आहेत. आपल्या मालवणमध्ये फार कमी प्रमाणात बोंबील भेटतात.
मी पाचशेच्या दोन दिले, तुका तीन दिते.
किती?
पाचशेच्या तीन दिते,
ओ बोंबील कसे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये बोंबील. तर फार कमी प्रमाणात बोंबील भेटतात आपल्या मालवणमध्ये. दोनशे रुपये वाटा लावलाय आणि इकडे सरंगा लावलाय पाचशे रुपये जोडी.
होत नाही होते तिथे.
इकडे छोटे देखील सरंगे आहेत. छोटे सरंगे कसे आहे? दोनशे रुपये. दोनशे. तर मित्रांनो हा आहे डायन मासा. या डायन माशाचा एक वैशिष्ट्य आहे, त्याला एकच काटा असतो. हे का एक काट, एक काटो एकच नाही का? काय हो, काटो एकच नाही, एकच काट. याच्या फक्त शेपटीला काटा असतो, बाकी याला कुठेच काटा नसतो. कसं वाटो लावलास?
फक्त पन्नास रुपये सगळीच घे, मी घरात जाते दोनशे रुपये दी.
फक्त पन्नास रुपये वाटा आहे. इथे मोरी आहे, छोटी मोरी आहे. आज आपल्याला मोठी मोरी बघायला मिळाली नाही. ह्यो कसं वाटो लावलास मोरी याचो?
हो चारशे
चारशे रुपये वाटा,
साडेतीनशे देत तेवढेच राहुले
साडेतीनशे रुपये. आणि ह्यो पेडियाचो कसं लावलास?
हो पन्नास, हो शंभर,
ह्यो पेडियाचो वाटो असा पन्नास रुपये.
ते काय माहिती हो शंभर, बांगड्या दोनशे.
आणि इकडे ह्यो शंभर रुपये. बांगडे दोनशे रुपये आहेत. बरोबर बरोबर. तर आता आपल्यासोबत आहे संतोष, तर त्याच्याकडून थोडी आपण माहिती घेऊया.
पापलेट आहे बाराशे रुपये किलो आहे. हे पापलेट बाराशे रुपये किलो.
हां,
सरंगे चारशे रुपये किलो आहे सरंगा.
सरंगे आहे चारशे रुपये किलो, मीडियम साईज आहे, छोटी साईज आहे थोडी. पापलेट बाराशे रुपये किलो आहे.
सुरमई सात सहाशे रुपये किलो आहे.
सुरमई आहे सहाशे रुपये किलो. आणि हे सरंगे सेम ना?
ते पण सारखे सेम आहेत, सेम आहेत ते.
जो रेट असतो माशांचा तो कमी जास्त होत असतो, म्हणजे कसं काय ते, म्हणजे
कमी जास्त असतो, कमी जास्त असतो. कधी दररोजचं मार्केट वेगवेगळं असतं. आज जर चारशे नसलं उद्या पाचशे नसतं, परवा असलं तर जरा कमी असतं.
कमी पण होऊ शकतो
हो, कमी जास्त होतं. दररोजचं मार्केट कमी जास्त असतं.
शेअर मार्केट. बरोबर बरोबर. चला धन्यवाद. मित्रांनो हा आहे घूर मासा, घूर मासा. आणि हा कुठचा?
हा चर्चा चर्चा बोल.
हो हा हो चर्चा. काय रेट आहे यांचो?
हा, ते त्यांच्यावर हा सातशे पर सहाशे साडेसहाशे पर्यंत किलो जातो.
किलोवर, किलोवर घूर.
याला रेट जास्त आहे.
इकडे करली आहे आणि इकडे छोटी सुरमई आहे.
हा त्याचे दोन हजार
काय करलेचो रेट? करलेचो रेट काय आहे?
पाचशे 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 पाचशे.
करली पाचशे रुपये.
हा काय ते ताजे ते मांडायचे आताचे, मग तू असे उलट.
इकडे कुर्ले आहेत बघा, समुद्री खेकडे आहेत. तो कसं वाटो?
दोनशे लावले.
दोनशे रुपये वाटो.
हा दोनशे.
दोनशेचे सहा एक लावून देतो.
मित्रांनो बघा, समुद्रातले खेकडे आहेत, दोनशे रुपयाचे सहा आहेत. आणि बांगड्याचं कसं?
दोनशेन लावलंय.
दोनशेचे किती?
सात आहे.
दोनशे रुपयाचे सात बांगडे. आणि हे खेकडे आहेत ते दोनशे रुपयाचे सहा, एक लावून देणार. तर इथे हे पेडवे मासे आहेत.
एवढे ताजे करताना बांगडे पेडवे ताजे. हे पेडवे बांगडे कोकरे.
कसे पेढी आहे?
पेडवे पन्नास ला, बांगडे हे शंभर, ते दोनशे. एवढा देखो बांगडे ताजे कोकरे मग. हो ने जा एक.
बांगडे मोठे बांगडे दोनशे रुपये, छोटे शंभर रुपये आणि पेढी पन्नास रुपये वाटा.
हे दोनशे, हे शंभरला, पन्नास ला. हे बांगडे एक जादा लावले बघा दोनशेच्या वाट्यात.
हे दोनशे रुपये.
हा, हे दोनशे रुपये मोजून बघा. हे शंभरला पाच, ते अकरा असे दोनशेचे ताजे फेस बघा.
तर हे दोनशे रुपयाला अकरा बांगडे लावलेले आहेत आणि हे शंभरला पाच बांगडे आहेत.
हा, आणि ते अकरा असे, एक जादा आता दोनशेच्या वाट्यात. काय घेऊ?
हे कसले आहेत?
कोकरे कोकरे ताजे.
हे कोकरे.
हे बघा पन्नास, हे शंभर बांगडे, ते दोन शंभरला ताजे फेस ना तर आपण
ह्यो कसं वाटतो कोकरेचो? शंभर रुपये वाटा. रापणीचे मासे असत हे.
काय झालं?
काय
काय देऊ?
हे बघा, इकडे वाघळी आहे, याला वाघळी म्हणतात. तर या वाघळी माशाला शेपटी सुद्धा असते, पण ती शेपटी कट केलेली दिसते.
काय घेतला मित्रांनी मासे लागली. हा हा
तर इकडे हे खाडीतले पण कुर्ले आहेत बघा.
शाबा या का
हो, हे कसे खाडीतले?
सांगा हो भाऊजी ना.
याची साडेचारशे, चारशे द्यायचे.
पुरे चार तुकडे.
चारशे रुपये खाडीतले कुर्ले, जिवंत कुर्ले आहेत.
हा विसवून घेतलो होते किलो होतो. ए बाबू अय्ये पुरे
चारशे रुपये साधारण किती आहे? सात आठ असत ना? अधिकच असत, बारा आठ.
पन्नास.
तर बारा कुर्ले आहेत, चांगले मोठे कुर्ले आहेत.
अख्खो कोणी कोणाचा मला नाही म्हटल्याने तसंच ठेवलं. आठशे रुपये किलो उपयोग काय? सोळाशे रुपये झाले, दोन किलो आठशे ग्रॅम झाले.
आणि हा सर्वात महागडा जो मासा म्हटला जातो सुळा,
दोनशे रुपये वाटा.
दोनशे रुपये वाटा.
काय का आला हो भाऊजी ना? नेवा सुरमई ताजी असते भाऊजी, बघा तरी हे बघ.
तर मित्रांनो तुम्ही आता इथे मागे बघू शकता की आहे तो सिंधुदुर्ग किल्ला आणि बघा इथे हा लिलाव चालतो बरोबर किल्ल्याच्या समोर. आणि जो संध्याकाळचा लिलाव चालतो तर तो चालतो इकडे जरा बाजूला लिलाव चालतो. तर तो संध्याकाळचा जो लिलाव असतो तो सुद्धा मी तुम्हाला लवकरच दाखवेन. तर मित्रांनो या ठिकाणी मासे घेतल्यानंतर हे बघा इकडे मासेची कटिंग केली जाते. इकडे कटिंग करण्यासाठी बसतात. तर आपण आता हे कसे कटिंग करतायत ते बघूया. हे कसले आहेत माझे? मोतियाळा. हे आहे मोतियाळा. तर मित्रांनो हा आहे करली मासा. तर करली मासा कशा प्रकारे कट केला जातो तो तुम्ही बघा. प्रत्येक मासे कट करण्याची वेगवेगळी पद्धत असते. करली मासाला काटे भरपूर असतात, त्यामुळे त्याचे उभे पीस काढले जातात. बरोबर ना हो?
होय होय. त्याला काटाय भरपूर असतो म्हणून लांब काढायला पाहिजे.
समुद्रातली एक नंबर टेस्टी मासो करली ना. तर जरी याला काटे जास्त असले तरी सगळ्यात टेस्टी मासा जो म्हटला जातो तो हा करली मासा असतो. तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा, भरपूर याला टेस्ट असते. खूप चवदार असा मासा असतो हा.
तर जर तुम्हाला लांब बर्फात घालून मासे घेऊन जायचे असतील तर या ठिकाणी बर्फात टाकण्यासाठी बॉक्ससुद्धा उपलब्ध आहेत. बर्फात मासे टाकण्यासाठी इथे बॉक्स उपलब्ध आहेत. जर तुम्हाला लांब मासे घेऊन जायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही हे बॉक्स घेऊ शकता आणि बर्फ टाकून मासे लांब घेऊन जाऊ शकता. तर मित्रांनो, साधारण साडेनऊपर्यंत लिलाव प्रक्रिया संपल्यानंतर इथे हे मच्छी मार्केट आहे. तर या मच्छी मार्केटमध्ये इतर वेळेस माछ मच्छी विकण्यासाठी ठेवली जाते. हे आहे मच्छी मार्केट. तर इतर वेळेस तुम्हाला या ठिकाणी मच्छी विक्रीसाठी उपलब्ध मिळेल. आता अजूनही लिलाव चालू आहे. साधारण दहा साडेदहा वाजता इकडे मच्छी विक्रीसाठी उपलब्ध होईल आपल्यास. इथे आपणास जर छु सुकी मच्छी पाहिजे असेल तर या ठिकाणी सुकी मच्छी देखील उपलब्ध आहे. इकडे सुके बांगडे आहेत,
कधीच्या कधीच्या आज आजची कालची काय माहित नाही.
इकडे जवला आहे.
किती?
सुके बांगडे कसे आहेत हो सध्या?
हो.
सुके बांगडे कसे आहेत सध्या? दोनशे रुपयाला सहा बांगडे आहेत. तर मित्रांनो, सकाळची मासे लिलाव प्रक्रिया कशा प्रकारे चालते तर ती तुम्हाला ह्या व्हिडिओतून मी तुम्हाला दाखवली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच कोकणातील नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन नवीन विषयासहित. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.